व्लॉगवाल्यांच्या काय रे सांगून हटकून ये ना तर
तुला
आता ऍक्शन कर ना.
ते चुकत होते जराक जराक.
ना ना. अरे तू ओगाच रहे ना.
तू मध्ये बोलू नको.
ए ए नाही, अरे पण तुला
चष्मा देता माझ्या डोळ्यावर नंबर येत.
नको ते अरे समोर येतो
हार,
हम्म.
त्यावर
अरे समोर येतो पण तो चष्मा पहिला कोणा पण होता तर हार आता एकदाच एडिटिंग करताना फटकन त्याच्याजवळ जाल चष्मा तर हार रे.
मापा होता यो माणूस बरं. ए ए थांब ना, सोबत हो का नाही? सोबत हो ना.
नमस्कार दोस्तार हो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत. माझा एक असा बारकाच चॅनल आहे Bharat guhe vlogs असा, तर त्याला जर सपोर्ट करजास, नांगजास व्हिडिओ चांगले चांगले कमेंट हो करजास ना. आजच आमचा एक नवीन व्हिडिओ इथला आहे सिलेक्शन करून असा नितेश बुंदे या चॅनलवर. तर ज्याही कोणा नांगेल हिवा तेही जा एकदा चॅनलला जाना नांगा, मस्तच आहे व्हिडिओ. सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनल पण सबस्क्राईब करा. आमचा असाच आता परत एक बारको बारकाच व्हिडिओ आहे शूटिंगसाठी दिला हूँ शेतात. हे नांगा मस्तपैकी लोकेशन पण आहे. तर नांगू आता जाऊ त्यांच्याजवळ, तिकडं चालू आहे टेक. चला जाऊ बरं. हे नांगा आपलं मित्र सगळं
आता काय सांग तुम्ही अथसी
चालू आहे व्हिडिओ. बेंड्या हाय,
हाय हाय.
हाय हाय हाय.
जरा आपली नवीन व्हिडिओचा काहीतरी सांगा ना. आजच आला आहे असा काहीतरी.
हा ते आहे ना आपला ते तर आज आला आहे त्या नांगला मग एखादा त्याही ना ज्याही नाही नांगेल मग त्याही नांगा लाईक करा, शेअर करा, हम्म कमेंट कर जास.
ना कमेंट कर जास ना विस्तार जास नको.
चांगल्याच जरा करजास,
हा.
<laughs> नवीन नवीन व्हिडिओ लवकरच लवकरच येईल.
जरा चांगल्याच करजास. हा हा चल.
हा
हा याचा काय
हा घ्या तुम्ही, तुम्ही चालू ठेवा तुमचा काम.
तू तुझा काम चालू ठेव, आम्ही
मनोज
तर त्यांचा जुगाड ते तिकडे करता,
आमचा चालू ठेवतो.
तू बैलाचा
हा माझा जुगाड मी <laughs> बारकेच चॅनलवर माझा जुगाड मी करून पाहतो.
बैला तर अरे काय काय डायलॉग होता?
ए ए थांब ना, यो यो ब- थांब ना, तर तुम्ही बसू रे ना तो बसा बसा बसू रे ना तो तुम्ही.
तर लोकेशन नांगा आमचा मित्र पण नांगा, आम्ही हारीच रेतून सगळेजण. लोकेशन तर नांगा ना काय खतरी.
ए
हम्म
तुम्ही पण या एकदा आमच्या गावात नक्की हिंडा.
मनोज, याच्या वर्षी म्हणजे असा खालता आला ना
हा
हम्म
तेव्हा तु- तुझा डायलॉग
का मग माझा भात ए भात आवाय भात.
मंगा सुरुवात कर. पहिलेच नको,
हा
तू तिकडे काय का मला सांगस, तू आपलं नाव ना तो.
मंगा सुरुवात कर.
हा
हा हा हा.
करा करा तुम्ही तुमचा चालू ठेवा.
ते नाही तसा तसा तोडीन तर बेस
हा. अरे
फार भारी लोकेशन आहे, एक
काय कसं
है ना
नंबर.
हा
म्हणजे त्यांना असा नाही वाटला पाहिजे का, म्हणजे त्यांना असा नाही वाटला पाहिजे का तुम्ही याच्याशी तोडून ना त्या
चालेल.
हा
तसा नाही, तसा नाही.
तसा ना
हा
जरा चांगलाच करा रे.
फार खास होती रे ती आपली.
यो नांगा मुकादम आपला
तो तर काय हमेशा तसा तसा
<laughs>
तुम्ही असं नको ना करू जरा डायलॉग.
घडीवाल्यांना तोंडावर बघ.
डायलॉग घे ना चांगला.
डायलॉग आहे, डायलॉग आहे प्रकाश.
हम्म.
आता याला असा सांग का ये म्हणा तू खान दाखव असा.
हा ते चालेल ते.
हे खान दाखव, या खासीतला तर पाच गोणी चाऊल
हम्म.
अरे पण तुम्ही एवढं भांडा घे.
अरे पण तू मघार माना का सांग समजेल सरकायला विना
थोडा बस.
अरे चांगला व्हिडिओ करा ना आता, माना पण आलसे आले ते व्हिडिओ काढून काढून.
कसा काय?
घेऊ
हम्म, घ्या.
ए ते असाच घेऊ ना.
हा घे घे.
हा घ्या घ्या.
हा?
घेऊ ना.
हो घ्या.
ए तुझ्या हातात ते होता हो थांब.
काय
बटाट
अरे बटाट नाही होता
बटाट नाही, अरे ये चावल नहीं है.
यहाँ चावल नहीं है. हाँ
ये
आहे.
एकूच खास का?
ते तुपाय नको ठेवू ना.
हा मापाय
आता ती- हे मोनो मोनो तुपाय नको त्या ठेवू. अरे तुपाय
या मपाई भी ना.
मापाय हा बरोबर.
ते तू
दहा गोणी चाऊल निघतील किंवा पाच गोणी काय सांगशील ते साखर तेल असा तर याला तू हे खावायचं असा हे हे
तेल ना साखर निघल, तेल निघल. हम्म
नाही नाही दात
आपल्या इकडे आहे ना.
ए याला याला म्हणजे त्याला माहित नाही आहे का या कोणा चिखट लागत ते असा.
दुखत आहे थोडी.
हम्म
दात
हम्म हम्म
हो
या चिखट लागत ना
दुखत आहे थोडं.
हम्म.
असा जिभला एकदा खान पाहिलं मेहन मना फसवेल सारं कोणाला फसवेल अं, कोणा तरी फसवेल बारीक होतो थोडे.
मना हो. अरे आम्ही गोवारी जाऊ ना तेव्हा असं मना फसवेल. तेव्हा
पण
हा असा जिभला असा टोचती
फार चिखट लागत ते.
मना ते मना ते असं आठव रे.
ना.
हम्म फणसाला ते
हा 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 हा, तसंच तसंच वाटत
फणसाला
बारीक बारीक सिस.
बारीक बारीक शिस.
तसंच वाटत. ए ना ये- ये सेम वांगा असा आठवा का नाही?
शिसे नाही. हा
ये ये सेम वांगा असा आठवा ना ये
हो.
नाही राय ना.
ना बारीक
या वांगात ना आपली सांगू बारीक तेव्हा
राय नाही वेडे होते
वांगात
केलो थोड्या.
बारीक तेव्हाच आपला वांगात
तील
ये वांगात
नाही.
होते हा, पण त्यांनी वाढायचे ते.
वांगात हा हा समजला ना तुला?
राय काय.
हा घे चल.
हम्म चला डायलॉग घ्या.
हा चालेल घे.
हा
हा घे डायलॉग. रेडी.
हा
घे उपड ना सांग.
त्या दिवस.
असा व्हिडिओ बनव का रातोरात व्हायरल झाला पाहिजे.
चालेल हा. हा
हा. नाही
डायलॉग
रेडी.
रेडी?
डायलॉग चांगला घे हो.
हा
डायलॉग चांगला घे नाही तर मग काय रे ते आमचा मग बारमासा तेच तेच असा नाही सांगा पाहिजे माणसाने जरा.
चालेल ना. ते मी मस्त सांगा.
मी तर माहित ना कॉपी कोडिंग करता हा.
हं.
<laughs> तसा नको.
हा ते तर मग ऐकेलूच ते.
ए नाही तुझा चष्मा होसाच होता पहिला आणि ते मसिक
हा ते असंच ते काय.
बदलला.
लगेच कसा काय चष्मा
हा
हा हा हम्म हम्म चालेल.
तुझे यावर आला असा म्हटला.
चल घे. हा
रेडी.
हा हा रेडी.
हा हम्म.
रेडी ऍक्शन.
सांग डायलॉग.
ए मनोज
थांब ना थांब ना लग- लगेच के तू
ओहो.
तू सांग सांग डायलॉग
असं होस.
तू बस खालत बस ना.
अरे
अरे तर तुमचा तुम्ही करा
हा.
तो
ना, मी व्लॉग वाला हूँ वेड्या.
या तो नाही
तिकडे तो काय ध्यान दे
हा
चालेल. हा
तो सांग ना.
तसा नाही खुडताना बस असा
ए? हा हा चालेल.
हा
असतो रे.
आता रे
आता मी इकडेच राहायचो हे व्लॉग वाल्यांच्या जाई अं, काय रे सांगून हटकून येणार तर
तुला आता ऍक्शन कर ना.
नाही ना ना
ते चुकत होते जराक जराक पण आता माझं बरं आता.
हा.
तुला तुला कसा खोदा सांगू तुला ना.
हम्म. नाही आता समजेल आहे ते, तू सांग ना
अरे ते समजलं तू घे ना ऍक्शन कर.
या खूळ ना खाया माना दे.
ऍक्शन सांग म्हणा. हा ना मग कडक गोणी निघत चावल ना रिस काय ते साखर तेल
ते घे ना ते.
तू इकडे के ना गस, व्लॉग चालू आहे.
येत विसरलो ना करे.
हा घे चल.
तू तिकडे ध्यान देस ना.
अरे तू
ऍक्टिंग मध्ये रे ऍक्टिंग मध्ये.
एखादा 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 एखादा
ए थांब तू ते तिकडे जा जरा थांब असं साईडला नको
हा हा चालेल चालेल. हा लाजत व्हा तर वाटलं इकडे येतो मी.
लागले म्हणा फार लागली
हा
चल घे रेडी.
नाही.
ऍक्शन तर काय
हो.
हे मनोज, तुला माहित काय, मी असा खाला ना का चाऊल निघता हा, म्हणजे पाच एक गोणी तरी निघतीला.
काय रे? हा कोडसी कोडसी
ये खाला का मंगा तर ना तेल पण ना साखर पण सा निघ बरं खा.
असा
खा ना, खा फार बरे.
असा
हं?
कोठाची शायनिंग केली तोंडाची निघत वर का कोणाची
अरे पक्का चाव ना, पक्का चाव ते निघत काय
ते निशी काय फरक शे?
पुराच असेल ते ना करे निघती.
ए तर तू
दे नांगस ए मी जाई घरात आहो ना
तुम्ही
याला डायलॉग.
मंगाई ना आता.
नित्याला नांगला, नित्याला नांगला मी
तो डायरेक्टर हटला था, डायलॉग त्यांना समजावून सांगून सांगून.
ए मिनी डायरेक्टर हे यांचा व्हिडिओ आहे ते मी नुसता सपोर्ट साठी दिला.
ते
मला काय माहित होत,
फार सगळं तिखट लागे,
ए मुकादमला तो डायलॉग नाही सांगू बेसनी तिला.
चिकट लागे तर अशी वस्तू माना हो फसवेल ना तरी तुला खाव ना.
तिखट लागे ना काय
अरे ते आता येतोय कसा सांगलास?
हं?
असाच सांग ना तू.
तर ते असाच मी सांगा, पण ह्यो ऐकत होत.
नाही ना आता
ते सांगा तू सा खाशील तसा चावल निघते ते चावल ते कोणाच नाही
ना आ-
अरे माना तसा फसवेल.
असा
<laughs> आता तुम्ही हे सांगला ते म्हणजे असाच सांगायचं आहे तुम्हाला, तर ते
हे पण म्हणजे
हं, तर
असा
सांगायचं थोडं
तसाच नाही माहित काही काय.
नाही ना पण त्या खाल्यावर म्हणजे
वाचून सांग कसं सांगू ना.
धर खा हे हो नाही हिरवात नको खाऊ.
यार फाशी बेटा
वांगा
ते
अरे तर आप
तर पण या भाजी करून खायचा ना.
ते भाजी खा करून इथे
अरे ते जाऊन देस ना.
हा
तळून खा कर.
ठेव ठेव खालता ते तू.
अच्छा
थांब,
ते
ये राय बेस ये राय.
उठ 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 उठ.
अरे राय नाही ते
ए तू नको उठू.
हा हा
तू बस.
काय रे फार
काय था
अरे ऍक्टिंग करा ना, ऍक्टिंग.
आता उठलो आता काय
अरे तलप रे उन्हात बस ना हो.
तर तू ते सांगा ना म्हणा काय सांगायचं आता पटकन, नाही तर मी बसतो हा पाय हो दुखतो.
तू पटकन काय सांग. ए मनोज या खुरडास ना का ये
हम्म आहे तसा बेस आहे पण
नाही यो डिलीट करू काय?
मला खान दाखव.
या त्याचा घे क्लॉज घे त्याचा मधून आता.
नाही, ये ये जमल ना म्हणजे तथं हे करता येईल ना.
हम्म हम्म
अरे जमल जमल ते घे तू याचा घे.
अरे जम सगळा जम.
अरे तू ओळी घाय का करीस?
याचा घे आता
हम्म परत
घाय नाही ना पण घे असा याचा घे.
अरे
हे चालेल ना यो?
माझा एक पण किती लास नाही.
अरे पण व्हिडिओ करायला दिला असता भांडा काय असा तुम्ही
हा हा चालेल, तू आता बस बस.
हा
माझा एक पण किती लास?
हा
गिजल
माझा घे ना एक.
तर थांब रे तुझा.
भेंड्या तुझ्या मागे गिजल ना
हा माझा घे तो, माझा माझा घे.
अरे तुझा पण तुझा येईल तेव्हाच घेऊ ना.
फोकस कर ना.
केला आहे मी फोकस.
थांब.
ए पण त्याची बॅकग्राऊंडला ते बैल येतच नाही
नॅच अरे नॅचरल आहे ते
चालेल काय नाही,
नॅचरल ना
यार.
नॅचरल आहे.
डोळ्यात असं काय सांगस
तसं काय नाही.
हा
तू?
तसा कसा
थांब.
हा, माझा डायलॉग.
त्यांना पण काय
हा मला
अरे तुम्ही.
आता बसेल कोणास तुम्ही
थांब
हा
शेतात तर ते
थांब सर तू.
शेतात बसेल ना.
बैला तर रिहायचीच ना काय.
थांब सर.
माझी मगर घेतोस सोट
अरे तू ओगाच रे ना. थांब.
तू मध्ये बोलू नको.
ये
चष्मा देता माझ्या डोळ्यावर नंबर येत.
ए नाही, अरे पण तुला हार.
नको ते. अरे समोर येतो त्यावर
हा.
अरे समोर येतं पण तो चष्मा पहिला कोणा पण होता?
मापाय होता
हा
तर हार आता एकदाच एडिटिंग करताना फटकन त्याच्याजवळ जाऊन चष्मा तर हार वे.
ये माणूस बरं. ए ए थांब ना, सोबत हो का नाही?
हो हो
सोबत हो ना.
अरे तू येईल
हा चल घे.
अरे सब.
ना.